Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
गलिच्छ भाषेत
तुला लाज किती वाटते? लय मोठा आहे बरं का.
लय घाण भाषा वापरली.
त्यावेळेस मग किती केलं तर हे मोठे आहेत, हे पण मोठे आहेत, मामा पण मोठे आहेत, किती केलं तर मी लहान आहे. मी होतो, मी मध्ये पडलो नाही, ऐकून घेतलं, मी पाहिलं, पण जे काही घडलं ना ते फार चुकीचं घडलं.
तुम्ही त्यामुळे मध्ये नाही
हो, बरोबर आहे. ए, वरत्या. हो त्याला, बोलू त्याला.
मला मामा खवळायला लागला, मग हे म्हणलं मामा बोल नका तसं.
मामाला लय विरोध करू नको माझ्या. आहे का माहिती?
नालायका, तुला कोण सांगणार, तुला कोण विचारणार आहे तुला?
त्यांच्याकडे तो व्हिडिओ आहे, पैसे वाटप केलेला, पैसे वाटप केलेला तो व्हिडिओ पण आहे. निवडणूक आयोगाला त्यांनी मेल केलेला आहे, अजून त्याच्यावरती काही कारवाई झाली नाही.
दत्ता भरणेंचा व्हिडिओ समोर आल्यानंतर रोहित पवारांनी या संदर्भात ट्विट केलेलं होतं, दडपशाही चालली असं म्हटलेलं होतं. ज्या ठिकाणी हा सगळा व्हिडिओ आहे, ग्रामपंचायत कार्यालय अंथुर्णे या ठिकाणी आता मी पोहोचलोय, तालुका इंदापूर या ठिकाणचं तुम्हाला तलाठी कार्यालय दिसत असेल. व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी दिसत आहेत त्या सगळ्या बॅकग्राऊंडला आहेत आणि ज्यांना मारहाण झाली, सॉरी ज्यांना शिवीगाळ करण्यात आली असं त्यांना सगळा आरोप आहे. गवळी ते आता माझ्यासोबत आहेत. ही घटना कधी घडली आणि नक्की प्रसंग काय होता, नक्की काय म्हणणं होतं?
आम्ही बूथवरती बसलो होतो. बूथवरती बसल्यानंतर कार्यकर्ते तिथे बसले आणि मी पाणी प्यायला थोरात मामाच्यात गेलो आणि येताना रिटर्न ही 4-5 मंडळी इथे उभा होते आणि आले की मला म्हणले, तुला कळतं बिळतं का नाही, तुला अक्कल आहे का, काय करतोय तो, तुझं किती दिवस झालं तुला सांगितलेलं, तुला कोण येणार आहे इथं वाचवायला, अशा अर्वाच्य भाषेत मला बोलले गेले आणि तुझ्याकडे बघतो म्हणले. लोक होते सगळी समक्ष होते, त्या मी काही प्रत्युत्तर दिलं नाही. मोठ्या माणसाचा आदर करणं हे पवार साहेबांनीच आम्हाला सांगितलेलं आहे, रोहितदादांनी सांगितलेलं आहे, ताईंनी सांगितलेलं आहे.
मला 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 एक मिनिट, मला हे सांगा की तुम्ही म्हणता ही मंडळी आली, ही मंडळी म्हणजे कोण? त्यावेळी Dattabharane स्वतः त्यांच्यासोबत आले होते की कार्यकर्ते होते?
ते स्वतः आले आणि त्यांचे कार्यकर्ते पाठीमागे आले आणि मला धमकवण्याचा प्रयत्न केला त्यांनी. मी त्यांना माहितीच नव्हतं की व्हिडिओ चालू आहे म्हणून.
नाही, पण झालं काय, दत्ता भरणेंशी आमचं बोलणं आलं. दत्ता भरणेंचं म्हणणं आहे की इथे उलट तुमची म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांनीच काही लोकांची इथे दमदाटी सुरू होती आणि निवडणुकीशी याला काय संबंधित नव्हतं.
हे तर उघडा उघड सांगतो की दमदाटीचं नाही, ऑन रेकॉर्ड आहे. एकही कार्यकर्ता माझ्या बरोबर बी नव्हता आणि कोणाची भाषा बी नव्हती अर्वाची आणि काहीच नव्हतं, सुरळीत चालू होतं. परंतु आमच्याकडे त्या बूथकडे ओघ जास्त दिसला, त्यामुळे त्यांचं थोडं मात फिरलं गेलं आणि त्यांच्यातून ते रागाच्या वैतागातून मला बोलले. आम्ही त्यांचा आदर करतो. आता इथून पुढे काय करणार?
नाही, पण नाही, मुद्दा आहे की काही शाब्दिक चकमक उडाली आणि त्यातून त्यांना राग आला आणि म्हणून त्यांनी शिवीगाळ केला असं काय?
लोकांचा मी एकही शब्द त्यांना बोललो नाही. उलट ते ज्यावेळेस लोक इथं सगळी उभा राहिले आणि त्यांचा बूथ मोकळा दिसायला लागला की त्यांचं पायाखालची वाहर सरकली, अशी परिस्थिती झाली. गेली अनेक दिवसापासून इथल्या गावातल्या लोकांना फोन येतात, मला धमकीचे फोन येतात, मला बोलतात, मला रेकॉर्डिंग माझ्याकडेच देखील ते रेकॉर्डिंग आणि मला खवळण्याचे अमुक केलेलं तमुक केलेलं, आणि गावातल्या लोकांना सुद्धा म्हणतात. त्याचे काय म्हणतात काय, त्यांची काय अवकात आहे का, माझी अवकात काढायची त्यांची लायकी नाही. ते फार मोठे आहेत, मी गरीब आहे, परंतु असा अन्याय कुठल्याही कार्यकर्ते होऊ नये एवढीच आहे माझी इच्छा.
नाही नाही, मुद्दा असा, आता अमोल मिटकरी पण त्यांनी सांगितलं मीडियाला, अमोल मिटकरी म्हणतायत की या ठिकाणी सुप्रिया सुळेंचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून काही प्रमाणात दमदाटी सुरू होती आणि मग तिथे आमदार गेले आणि त्यांनी ते सुलवा केला.
बिलकुल काही झालेलं नाही. आम्ही आपलं सकाळी व्यवस्थित चांगलं केलं, त्यांनीच आले ना आमच्यावर दमदाटी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांचे कार्यकर्ते येऊन लगे मला दमदाटी करायचं, हाणाचं आणि मारायची भाषा त्यांची आमची, आणि तू कसा गावात राहतोय, 6 वाजल्यानंतर तू कुठं बघतो काय करतो, ती तुला येणार नाही. अरे ताई मोठे, साहेब मोठे, राजूदादा मोठे, रोहित दादा मोठे, युगेंद्र दादा आहेत, सगळी मंडळी आहेत ना पवार फॅमिली माझ्या पाठीमागं. मी कुठे जाईन कुठं काय करेन अशी नाही ना चालणार. आणि मला दिली दमदाटी, ठीक आहे, मी अल्पसंख्याक आहे, ह्यातल्या कोणाला दमदाटी जास्त जर केली असते तर ते उत्तर लगेच त्यांना दिलं असतं, पण मी पवार साहेबांच्या सच्चा कार्यकर्ता.
साधारण किती वाजता प्रकार घडला?
हा सकाळी साधारणतः 10 वाजच्या सुमारासच घडलेला. 10, 10:30.
मला सांगा, मग सुप्रिया सुळे काही वेळापूर्वी इथे आले होते, काय त्यांचं काय म्हणणं, काय म्हटलं?
ताई आलत्या, श्रीनिवास बापू आलते, ते म्हणले तुम्ही कुणालाही काही बोलू नका, आपलं व्यवस्थित बोला आणि कुणालाही आपलं काम करा, बूथवरती कुणाकडे लक्ष देऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी, एवढंच सांगितलं.
नाही, पण मग कालपासून अजित पवार, सॉरी, कालपासून सुप्रिया सुळेंच्या गटाकडून म्हणजे तुमच्याकडून वेगवेगळ्या निवडणूक आयोगाला तक्रारी दाखल होत आहेत की काही ठिकाणी पैसे वाटप असेल, काही ठिकाणी दमदाटी झालेली असेल, तर मग इथं तसं काही घडलेलं दिसलंय का तुम्हाला या व्यतिरिक्त?
पैसे वाटप झालेले, आता व्हिडिओ आहे ताईंकडे सुद्धा आलेले, पैसे
काय कसला व्हिडिओ?
व्हायरल केलेला आहे.
वाटपाचा व्हिडिओ ताईंकडे आलेला आहे. हा, इंदापूरमध्ये ते सकाळी ती मंडळी तर सकाळी 5 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला होती, केस सुद्धा घेतली नाही
कुठं कुठं पैसे वाटप झाले?
मी स्वतः होतो तिथं, वकील साहेब होते, मकरे साहेब होते.
नोंदवून त्यांची.
मी तिथे वकील साहेबांबरोबर होतो, मकरे, राहुलजी मकरे. त्यांच्याकडे तो व्हिडिओ आहे, त्यांच्याकडे तो व्हिडिओ आहे पैसे वाटप केलेला, पैसे वाटप केलेला तो व्हिडिओ पण आहे. निवडणूक आयोगाला त्यांनी मेल केलेला आहे, अजून त्याच्यावरती काही कारवाई झाली नाही.
बरं, मला हे सांगा, ते जसे आमदार इथे आले, ठीक आहे, तुम्ही म्हणता की ते आले आणि त्यांनी तुमच्या बूथवर, तुमचं म्हणणं आहे की बाबा गर्दी पाहिली आणि मग ती दमदाटी सुरू केली, त्यांच्याशी बोलल्यानंतर ते म्हटले की निवडणुकीचा या सगळ्याशी काहीच संबंध नव्हता, तिथे तुम्ही काही लोकांना तिथे अरेरावी करत होता, तर नक्की काय आहे?
नाही, ते खोटं.
काय सुद्धा करत कोण,
अरे रावी तर बिलकुल नाही, अरे रावी बिलकुल नाही. ही व्यक्ती बोलत होती तर ह्याला बोलून दिलं नाही, ही माझ्या बाजून बोलायला लागली तर मला दम.
काय सुद्धा कोणी काय केलं नाही. स्वतः आले, स्वतः उभं राहिले.
तुम्ही कुठून आलाय?
मी तिथंच होतो, घटनास्थळीच होतो.
मग तुम्ही एक मिनिट, तुम्ही नाही मला हे सांगा, तुम्ही इथे कार्यकर्ते आहात की तुम्ही मतदार म्हणून आलात?
मतदार म्हणून.
मतदार म्हणून आला. बरं, बघ तुम्ही
मतदान करण्यासाठी बुथवर आलो होतो. ज्यावेळेस हा प्रकार घडला त्यावेळेस मी इथं आलतो. त्यावेळेस अंथुर्णे गावचे जे काही कार्यकर्ते आहेत मामांचे सगळे इथं लाईनने उभा होते. हा माणूस तेवढा मध्ये उभा होता. मामा बोलत होते आणि हे ऐकत होते. ह्यांचं काहीच ते समतोल नव्हता.
पण मग काय तुम्हाला काय दिसलं?
हे गप होते. मामान चुकलंय.
पण एक्झॅक्टली काय घडलं असं तुम्हाला दिसलं इथे?
तडपशाही काय
माझं असं म्हणणं आहे की तुम्ही म्हणत होते की ते मामा म्हणजे दत्ता मामा बेसिकली आमदार इथे होते, ते बोलत होते आणि हे ऐकत होते, पण नक्की काय तुम्हाला आठवतं की काय नक्की घडलं?
ज्यावेळेस घडलं त्यावेळेस मला काय माहित नव्हतं काय घडलं ते. ज्यावेळेस मी इथं बुथवर आलतो मतदान करण्यासाठी त्यावेळेस मी पाठीमागं आलो. त्यावेळेस मामा बोलत होते, असं करू नको, तसं करू नको, हे चुकीचं आहे, असं केलं तसं केलं. मामांचं चालू होतं. मग त्यावेळेस मग किती केलं तर हे मोठे आहेत, हे पण मोठे आहेत, मामा पण मोठे आहेत. किती केलं तर मी लहान आहे. मी होतो, मी मध्ये पडलो नाही.
तुम्ही त्यामुळे मध्ये नाही पडले. ओके,
मी
ऐकून घेतलं, मी पाहिलं, पण जे काही घडलं ना ते फार चुकीचं घडलं.
आपल्याला काय म्हणताय ते?
ते बोलले
हा?
काय झालं? तुम्ही काय झालं? काय झालं?
ना ना आपल्याला बोललं बोल.
ते मला बोलायला
कोण बोललं?
हा
लागलं, मला मामा खवळायला लागला, मग हे म्हणलं मामा बोल नका तसं,
हा, काय बोललं तुम्हाला?
हा बोललो का नाही?
असं म्हणले.
हा, तुम्ही कुठून आला? तुम्ही इथलेच आहात का?
मी चालवलं चाल
मग तुम्ही इथे सुप्रिया सुळेंच्या बाजूने आहात की मतदान करायला आला?
मतदान करायला.
मतदान करायला आला होता.
हो
बरं, आणि तुमच्या समोर हा प्रसंग घडला.
झालं.
हा, पण मग नाही, मुद्दा हा आहे की हे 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 म्हणतायत की असंच झालं, यांच्याकडे व्हिडिओ आहे. आता त्यांच्याकडे व्हिडिओ नाही, पण तरी पण ते क्लेम करतात की बाबा नाही नाही इथे असं काहीतरी घडलं होतं, पण झालं नाही हे मान्य आहे, पण तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहात ना, काय झालं तुम्ही पण सांगा की एक्झॅक्ट काय झालं ते तर सांगा बरं.
सोबत आहे, सोबत आहे. एक्झॅक्टली आम्ही काय इकडे चाललेलं पाणी प्यायला, आम्ही थांबून थांबून ठेवलं. नाना म्हणलं काय काय म्हणलं इकडं, म्हणलं आमच्या आमच्या पावत्या अजून पावत्या बिवत्या बाबा आहेत त्या पावत्या बिवत्या बघा, पावत्या अजून आमच्या खिशातच असतील, पावत्या अजून खिशातच आहेत त्या. हा आमच्या पावत्या खिस आम्हाला आम ए बाबा बघू दे आपले उचल बिचल
हा हा, तर सांगा काय झालं ते सांगा ना, घटनाक्रम सांगा मला.
काय नाही. गलीच खालचं मुंबईमध्ये हॉटेलमध्ये ITC मराठामध्ये कामाला आहे. गलिच्छ भाषेत लय घाण भाषा वापरली लय.
ही योग्य नाही वाटत. बरं, ठीक आहे. मग आता तुमचं आता काय म्हणणं आहे सगळ्यावरती?
आता आमचा
तुम्ही काय तक्रार वगैरे दाखल केली का? मला दिसतंय पोलीस फौजफाटा वाढला आता इथे.
आता ताईंच्या कानावरती तर मी आता घातलेलं आहे आणि मी मतदारांना सगळ्याला विनंती केली की कुणी काही म्हणल, कुणी गडबड करेल, लबाडी बोलत्याल, खोटं बोलत्याल, आपलं व्यवस्थित शांततेत ताईंनी सांगितले तसं मतदान करा. आपण काय करायचं ते बघूया. ताई म्हणले बघू 5 वाजेपर्यंत आपण निर्णय घेऊ.
धन्यवाद. त्यांनी शांततेत मतदान प्रक्रिया पार पडावी असं त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण काही वेळापूर्वीच इथे SRPFचे जे अतिरिक्त जमा होते हे सगळे दाखल झालेले आहेत आणि या भागातली सगळी सिक्युरिटी वाढली, कारण Dattabharane इथे येऊन गेल्यानंतर दोन गोष्टी झाल्या. एक म्हणजे तो व्हिडिओ प्रचंड सोशल मीडियावरती व्हायरल झाला जो या मतदारसंघात संपूर्ण फिरतोय, त्यामुळे सुप्रिया सुळेंचे समर्थक आहेत त्या समर्थकांमध्ये नाराजी आहेत, ते अग्रेसिव्ह होऊ शकतात, यासाठी ते आता पोलिसांनी सगळा बंदोबस्त करण्यासाठी सगळी तयारी लावून ठेवलेली आहे. आणि हे जे बूथवरती मी आता इथे आहे, जे तुम्ही इथे गाव बघता मागे अंथुर्णे नावाचं गाव आहे इंदापूर मतदारसंघातलं, त्या मतदारसंघातल्या तलाठी कार्यालयाच्या बाजूला इथं सगळीकडे मतदान सुरू आहे आणि तिथे हा प्रकार घडल्यामुळे आपण बघतो सगळं माधवी की वातावरण तापलं. त्यानंतर सुप्रिया सुळे इथे अजून येऊन गेल्या, आणखी वेगळ्या वळणावरती या सगळ्या गोष्टी गेल्यात आणि आता थोड्याच वेळात आणखी काही गोष्टी या संदर्भातल्या क्लिअर होतील. अर्थात दत्ता भरणेंचं एक वेगळं म्हणणं आहे या सगळ्या संदर्भात, यांची स्वतःची एक बाजू आहे, पण यांनी जो व्हिडिओ दाखवलाय त्या दत्ता भरणेंनी शिवीगाळ केली एवढं स्पष्ट होत आहे.